कलू सक्कल कोट बस सेवे शुभारंभ जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ सांगली विभाग अंतर्गत नव्याने सुरू होत असलेल्या पलूस आघाराच्या पलूस अक्कल बस फेरी शुभारंभ उत्साहात संपन्न झाला या प्रसंगी प्राचार्य तानाजीराव चव्हाण माजी आगार व्यवस्थापक महावीर बिलवडे पलूज तालुका मराठी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष महेश चौधुडे जनसंपर्क अधिकारी सुनील वारकरी यांच्या हस्ते पूजन करून शुभारंभ आला आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी विभागीय कार्यालय प्रवीण डोंगरे स्थानक प्रमुख हनुमंत दाबुगडे हनुमंत खरमाटे अंकुश चव्हाण उत्तम सावंत बाळकृष्ण दाटे विशाल पवार दिग्विजय पाटील राजू शिंदे विद्या मदने संजय कोळी चालक संतोष चव्हाण वाहक प्रकाश वळवडे यांच्यासह सर्व एस टी कर्मचारी प्रवासी वारकरी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते पलूस अक्कलकोट ही बस दुपारी एक वाजता पलूस येथून सुटणार तर दुसऱ्या दिवशी सकाळी सातला निघणार आहे तासगाव बिवघाट आटपाडी पंढरपूर सोलापूर मार्गे ही बस सेवा असणार आहे एस टीच्या सर्व सवलती या बसला लागू आहेत अशी माहिती आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी यांनी दिली यावेळी पलूस बस स्थानकाचे पहिले आगार व्यवस्थापक महावीर बिलवडे यांनी जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन केले गाडीच्या उद्घाटना निमित्तानं आपण सर्व एकत्र आलेलो आहोत आनंदाची बाब आहे या आगाराचे आगार व्यवस्थापक प्रवीण कोळी साहेब स्टँड इन्चार्ज हनुमंतराव धाबोगडे साहेब पत्रकार मित्र आपले बाळासाहेबांचे ए उपस्थित सर्व प्रवासी आणि बंधू भगिनीलो खरं तर या डेपोची सुरुवात तशी तीन डिसेंबर तेरा रोजी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आपण केली आणि कदम साहेबांचा त्यावेळेला अट्टास होता की मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारी सुरुवात करा गाड्या तुम्हाला किती लागतील ते द्यायची मी जबाबदारी घेतो म्हणून त्याने आम्हाला सुरुवातीला अत्यंत जुन्या जुन्या गाड्या आलेल्या होत्या परंतु कदम साहेबांनी सेंट्रल ऑफिसच्या लोकांना फोन करून डायरेक्ट दापोडीमधनं आम्हाला एका वेळेला त्यावेळेला अकरा तुम्हार गाड्या दिल्या होत्या आणि त्यावर आमच्या डेपोची सुरुवात झाली अत्यंत सुंदर चालू झालेली अत्यंत अ, कमी वेळामध्ये नावलौकिक मिळवलेला डेपो आहे खूप वाव आहे परंतु जनतेनं केवळ सवलतीचेच लोक आपल्याकडे नाही येतात सगळ्यांनी या एसटीनं प्रवास करावा एस टी माझी कारण एस टी टिकली तर सर्व टिकणार आहेत हे लक्षात घेऊन एस टी प्रवास करायला पाहिजे आणि अक्कलकोट गाडी अत्यंत चांगली चालते आपण मागही चालू केली होती परंतु केवळ कन्सेशनची पुलं त्यात बसायला लागल्यामुळं प्रवाशांना त्यामध्ये जागा मिळणार म्हणून ती गाडी बंद व्हायची वेळ आली तर प्रवाशांना प्राधान्य द्या आणि मग वाल्यांनी त्यामध्ये प्रवासाचा फायदा घ्यावा एवढी मी आगाराच्या वतीनं आणि एस टीच्या वतीनं विनंती करतो आणि या निमित्तानं शुभेच्छा देऊन मी थांबतो जय